नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. घड्याळाकडे बघू शकताय तुम्ही, वाजलेले आहेत सकाळचे पहाटेचे पावणे चार आणि मी साडेतीनला उठून खाली आलेली आहे. पहिलं आले, फ्रेश झाले, त्यानंतर घड्याळात बघितलं पावणे चार वाजले होते. साडेतीनला करेक्ट मी जाग म्हणजे मला जाग आली साडेतीनला. त्यानंतर खाली आले, फ्रेश वगैरे झाले, ब्रश केला. त्यानंतर आंघोळीला आज पाणी ठेवलं, कारण काय होतं साडेतीनला उठायचं आणि आंघोळ करायची, चार पावणे चारला आंघोळ करायची म्हणजे थंड लागेल म्हणून थोडंसं कोमट पाणी करून घ्यावं म्हटलं. आणि इकडे लाईटी वगैरे लावून घेतल्या.
घरातल्या सगळी घरं वगैरे झाडून काढली. आणि एवढ्या लवकर उठायचं कारण सांगते ताईंनो, काय एवढ्या लवकर उठलेली आहे मी आज. काय होतं आहे, मला कुठलीही गोष्ट करायची म्हटलं की मला रात्रभर चैन पडत नाही. ज्यावेळेस माझी ती गोष्ट पूर्ण होईल तेव्हाच माझ्या जीवाला कुठेतरी चैन पडते आणि शांतता मिळते, असं होतं. त्यामुळे मला झोपच लागत नाही कुठली गोष्ट मी करायला घेतली की. तर बघा, मला साबुदाण्याच्या पापड्या करायच्या होत्या आणि साबुदाण्याच्या पापड्या खूप काही वेळ लागत नाही करायला, पण ताईंनो मला ऊन पण सहन होत नाही. त्यामुळे माझं असं चालू होतं की उन्हाच्या अगोदर आपण खाली आलं पाहिजे. त्यामुळे मी एवढं सगळं लवकर करायला घेतलेलं आहे. आता सकाळची वेळ आहे पहाटेची, त्यामुळे कामं खूप पटापटा होतात बघा, कारण घरामध्ये आपल्याला कामांचा अडथळा आणायला कोणीसुद्धा नसतं. त्यामुळे मी पहाटे लवकरच उठले, सगळी घरं झाडून घेतली, प्लस पुसूनसुद्धा घेतली, त्यानंतर मी देवपूजा केलेली आहे. तर आजचं सगळं पहाटेपासून म्हणजे पहाटे पावणे चारपासून ते तुम्हाला मी सव्वा आठपर्यंत माझं सगळं डेली रूटीन दाखवणार आहे, जे की मी आता तुम्हाला आज मी काय काय केलेलं आहे तेवढ्या वेळामध्ये हे सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहता येईल, तुमच्यासाठी खूप असा हेल्पफुल व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. आता साडेचार वाजलेले आहेत आणि माझे आंघोळ वगैरे झालेलं आहे, फरशा वगैरे सगळ्या पुसून झालेल्या आहेत आणि आंघोळ करून आलेले आहे मी.
टायमिंग सांगते तुम्हाला, बरोबर साडेचार वाजलेले आहेत. आत्ता दाखवते तुम्हाला. साडेतीनला उठले होते आणि घरातल्या सगळं झाडून काढलं, फरशा पुसल्यात, सगळं झालेलं आहे. आता फक्त साडेचार वाजलेत, म्हणजे एक तास माझा गेला ही सगळी साफसफाई, आंघोळ वगैरे करण्यात. तर चला तर आता गॅसची पूजा करते आणि लगेच देवपूजा करून घेते, कारण सकाळच्या वातावरणात देवपूजा करणं ना खूप भारी वाटतं. तर सगळं झाडलोट वगैरे सगळं झालेलं आहे बघा, मस्त असं फ्रेश वातावरण सकाळचं छान असं.
तर ताईंनो, मला आहे ना कुठलंही उन्हाळी काम करायचं असेल किंवा मला कुठं प्रवासाला जायचं असेल तर माझा हा साडेतीनचा टायमिंग असतो, नाहीतर रेग्युलर मी चारला उठायचे. तुम्ही मी थंडीच्या दिवसातसुद्धा पाहिलेलं असेल, मी चारला उठत होते रोजचं नित्यनियमाने. पण आता खूप दिवस झाले, जवळपास थंडी जशी गेली तशी मी संध्याकाळी आम्हाला झोपायला उशीर होतो, त्यामुळे उठायला पण उशीर होत होता. पण रात्रीच ठरवलं होतं की आज आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या करायच्या आहेत, त्यामुळे लवकर उठायचं आहे आणि दिवस उगवायच्या आत पीठ वगैरे शिजून आपण टेरेसला गेलं पाहिजे, हे माझं नियोजन डोक्यामध्ये होतं. त्यामुळे मी आज सकाळी एवढं लवकर उठलेले आहे. आणि कसं आहे बघा, लवकर उठण्याचे आपल्या शरीरालासुद्धा खूप फायदे आहेत. एवढं म्हणजे एवढ्या लवकर उठले आणि मी एवढ्या लवकर उठून म्हणजे घरातली सगळी कामं केली, अक्षरशः जेवढं मी म्हणजे रोजचं काम करते तेवढं सगळं काम केलं तरीसुद्धा मला अजिबात थकायला झालं नाही. आणि प्लस सगळ्या पापड्या वगैरे केल्या, त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, धुणं भांडी जे काय असेल ते सगळं काम केलं.
पण तरीसुद्धा मी अजिबात दिवसभर थकले नाही, मला इतकं फ्रेश वाटत होतं. सकाळी उठण्याचा एकच फायदा आहे ताईंनो, सकाळी लवकर उठलं की दिवस इतका फ्रेश आणि टवटवीत जातो की खूप म्हणजे खूप प्रसन्न जातो. मला तर खूपच जातो. पण हल्ली मी कंटाळा करत होते, कुठं जायचं आहे आपल्याला, घरातली घरातली कामं तर रोजच्या रोज होतच राहतील, पण उन्हाळी काम करायचं असेल ना तर माझा हा टायमिंग ठरलेला असतो. मी पहाटे असं चारला साडेतीनला उठत असते, जेणेकरून उन्हाच्या आधी आपली सगळी कामं होतील, घरातली पण आणि वरची पण. तर सकाळची वेळ आहे, नेहमीप्रमाणे माझी चालू आहे गॅसची पूजा आणि पहाटे. तर बघा, काल मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ताईंना की ताईंनो मला त्या गायीविषयी प्रश्न पडलेला आहे. एक मला अशी कमेंट आली होती की ताई तुम्ही रोज गाईला चपाती खाऊ घालता, मग एकादशी दिवशी तुम्ही काय खाऊ घालता किंवा चपाती खाऊ घालता का नाही. त्याच्यावरती मी त्या ताईंना सगळ्यांना सांगितलं होतं की त्याच्याविषयी मला काहीच माहिती नाही, त्यामुळे तुम्हाला जी जी माहिती असेल ती तुम्ही सगळ्यांनी मला कमेंटद्वारे म्हणजे सगळ्यांनी सांगा. तर बघू शकता इकडे गॅसची पूजा करून घेतली, छान सुंदर पूजा करून घेतली. रात्रीच किचन छान असा आवरून ठेवलेला असतो ताईंनो, त्यामुळे किचनमध्ये अजिबात राडा पसारा नसतो. आणि आता मी पाडव्यासाठी सगळं किचनसुद्धा साफ करून घेतलेलं आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी येईलच.
कालच मी सगळा दिवसभर गॅप घेतला आणि अख्खं सगळं किचन जे आहे ते आता पाडव्यासाठी मी सगळं स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे. कारण आपल्या नवीन वर्षाचा पहिला सण जो आहे तो पाडवा असतो, गुढीपाडवा. त्यामुळे म्हटलं सगळं किचन वगैरे सगळं साफ स्वच्छ क्लीन करून घेतलं. जाळ्या बिळ्या सगळ्या अख्ख्या घराच्या काढून घेतल्या. सगळं घर असं चकाचक क्लीन केलेलं आहे आणि त्यातनं सुंदर असं किचनसुद्धा केलेलं आहे. तर तुम्हाला दिसतच असेल किचनची टाईल्स वगैरे सगळ्या खिडक्या वगैरे सगळं घासून घेतलेलं आहे सुंदर. तर पा पावणे पाच वाजलेले आहेत आणि आणखीन उजडलेलं नाही. मी तुळशीची पूजा कारण स्वामींची पूजा हे उठल्यानंतर करतात आणि ह्यांनासुद्धा आज लवकर सहा साडेसहाला कामावरती जायचं होतं, त्यामुळे ते सुद्धा खाली पहाटे पाचला उठून आलेले आहेत. तर इकडे स्वामींचं मी नमस्कार वगैरे करून घेतला स्वामींना. त्यानंतर मी माझ्या पूजेला लागले, कारण मला माहिती आहे पूजेला माझ्या चाळीस पंचेचाळीस मिनटं आरामात जातात. त्यामुळे मी आधी देवपूजा करून घेतली देवपूजा करून घेतली आणि मस्तपैकी एक पाच मिनटं बसून म्हटलं मस्त असा चहा घ्यावा आणि त्यानंतर देवपूजेला लागावं. कारण बघा हा स्वतःसाठी माझा ठरलेला टायमिंग असतो. उभा राहून चहा पिण्याला मला अजिबात चहा पिल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे मी किती जरी उशीर असो लवकर असो तरी पण मी पाच मिनटं बसूनच चहा पित असते. तर हे माझं सकाळचं टायमिंग आहे. बघू शकताय वाजलेले आहेत घड्याळामध्ये पाच आणि मी पाच वाजता चहा घेत आहे. चहा घेतल्यानंतर आता मी लागलेले आहे देवपूजेला.
तर सकाळची छान सुंदर अशी वेळ आहे, देवपूजा करायला सुद्धा खूपच प्रसन्न वाटत आहे. आज खूप दिवसांनी ब्रह्ममुहूर्तावर माझी पूजा होणार आहे आणि त्या गोष्टीचं मला आज खूप म्हणजे खूप भारी वाटायला लागले. कारण बघा खरं तर नित्यनियमाने ब्रह्ममुहूर्तावर पूजा झाली पाहिजे. पूर्वी बघा बायका दिवस उगवायच्या आत बायकांची पूजा असायची, नित्य देवपूजा असायची. आणि आणखीनसुद्धा काही काही गावांना अशी पद्धत आहे की स्त्रियांची तुळशीची पूजा आणि नित्य देवपूजा ही सकाळी उठल्यानंतर म्हणजे दिवस उगवायच्या आत झालेली असते. बघा आमच्या गावामध्ये मी बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. ज्यावेळेस मी कधी कधी झाडून काढायला बाहेर यायचे ना पाच वाजता, त्यावेळेस काही काही बायकांची तुळशीची पूजा चाललेली असायची. म्हणजे विचार करा अशा किती लवकर उठत असतील ह्या स्त्रिया. ज्यांना शेतात जायचं आहे ना त्या बायका नेहमी रोज नित्यनियमाने पहाटे चारला उठतात म्हटलं की उठतात, कारण त्यांना शेतात जायचं असतं. घरातली सगळी कामं, नित्य देवपूजा, सगळी धुणं भांडे, स्वयंपाक पाणी सगळं करून त्यांना शेताला जायचं असतं. त्यामुळे त्या बायका नेहमी चारला उठतात आणि त्यांचं सगळं जे आहे ते नित्य कामं असतात ते होऊन जातात बघा. तर बघा लगेच आंघोळ, पहिले आंघोळ करून येतात, झाडलोट सगळी झालेली असते, सडा वगैरे झालेला असतो. त्यानंतर आंघोळ करतात. आंघोळ झाली की पहिले एकीकडे चहा ठेवतात, की तुळशीची पूजा, देवाची पूजा करून घेतात. तर असं रुटीन असतं. तसंच माझंसुद्धा रुटीन आहे बघा आजचं. तर मी पण तेच काम केलेलं आहे, चहा ठेवला आणि परत तुळशीची वगैरे पूजा करायला गेले. तर आज आहे मंगळवार, वार सांगते ताईंनो, आज आहे मंगळवार आणि तुम्हाला तर माहिती माझी मंगळवारची किती सुंदर पूजा असते. तर आजची देवपूजासुद्धा खूप छान असणार आहे. तर सगळं देवघर वगैरे सगळं क्लीन केलं, स्वच्छ वरून खालून आतनं सगळीकडून बाहेरनं देवघर सगळं स्वच्छ केलं. आता आईसाहेबांना घेतलेलं आहे, बाकीचे देव सगळे आंघोळ घालून देवघरामध्ये स्थापन केलेले आहेत. आता आईसाहेबांना घेतलेलं आहे आंघोळ करण्यासाठी, आंघोळ घालण्यासाठी. तर बघू शकता इकडे आईसाहेबांना पाण्याचा अभिषेक करून घेते. आणि कधीही देवांवरती अभिषेक करत असताना किंवा म्हणजे आंघोळ घालत असताना आधी देवांच्या पायावरती पाणी ओतायचं, त्यानंतरच अंगावरती पाणी ओतायचं. तर कधीही असंच करायचं, पहिल्यापासून कुठल्याही देवाची पूजा करत असेल तर आधी चरणावरती पाणी ओतायचं, त्यानंतर बघा अशा पद्धतीनं देवाला व्यवस्थित असं चोळून हाताने व्यवस्थित असं चोळून आंघोळ घालायची. तर अशा पद्धतीनं आईसाहेबांना, आणि मी पूर्ण तुम्हाला डीप पूर्ण देवपूजा दाखवलेली नाही ताईंनो. काय होते सगळ्या देवांना जर धुतलेली आंघोळ घातलेली देवपूजा पूर्ण तुमच्याशी शेअर करायची म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होतं. सगळ्या देवांना व्यवस्थित असं गंध अक्षता लावून घेतले, गंध हळदी कुंकू लावून घेतलं आणि मस्त अशी आजची बिजलीची पांढरी फुलं देवपूजेला खूप सुंदर आजची देवपूजा दिसणार आहे. बघू शकताय तुम्ही माझी सगळी देवपूजा झालेली आहे आणि प्रसन्न असं वातावरणात सव्वा पाचची वेळ आहे. वार आहे मंगळवार आणि तारीख आहे पंचवीस. तर आजपासून स्वामींची सेवा सात दिवसांची चालू करायची आहे. तर बघा प्रत्येकाने आजपासून.
आता तुमच्याकडून तिची सेवा जर होत नसेल तर तुम्हाला निगेटिव्ह वाटणारच वाटणार. तुम्हाला तिची सेवा करावी लागेल. घरामध्ये परडी आहे म्हणून चालत नाही किंवा परडी आहे आणि घरामध्ये निगेटिव्ह वाटते असं त्या ताईंनी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. पण मी ताईंना तुम्हाला सांगते की घरामध्ये परडे असल्यानंतर जे प्रसन्न घरामध्ये वातावरण असतं ते कुठंच नसतं बघा. ज्याच्या घरामध्ये आईसाहेबांची परडी आहे, हे सोन्याचं ताट आहे, त्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. हे मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगते, बाकीचा कोणाचा नाही. मी माझा स्वतःचा सांगते की हे ताट सोन्याचं घरामध्ये असल्यानंतर जे घरामध्ये भरभराटी आहे, जी घरामध्ये पॉझिटिव्हिटी आहे ती कशातच नाही ताईंनो. ही जी देवांची मी एवढी सेवा करते, एवढी परडीची सेवा करते किंवा आईसाहेबांची, स्वामींची, ही मला खूप सारे अनुभव आलेले आहेत ह्यातनं. म्हणूनच मी ही तुम्हाला सगळ्यांना पुन्हा पुन्हासुद्धा सांगते बघा ताईंनो, ज्या तुमच्या घरामध्ये त्या परडीची व्यवस्थित अशी सेवा होत नसेल त्यामुळे तुम्हाला तिथं निगेटिव्ह वाटत असेल. ज्यांच्या कोणाच्या हातावर परडी आहे त्यांनी व्यवस्थित अशी तिची सेवा करा, आयुष्यामध्ये तुम्हाला काहीच कमी पडणार नाही बघा ताईंनो. आणि खरंच सोन्याचा दिवस एक दिवस नक्कीच सोन्याचा दिवस येईल आणि तिची रोज जर तुम्ही मनोभावी सेवा केली ना तर सोन्याचा दिवस तर येणारच येणार.
आलेली आहे. गॅसवरती पाणी ठेवले, आदन ठेवलेलं आहे पापड्या करण्यासाठी. तर ते आदन म्हणजे आदन येईपर्यंत म्हटलं माझा ओटा वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन होऊन जाईल आणि तिकडं पाणी पण उकळत राहील गॅसवरती. ह्यासाठी मी गॅसवरती पाणी ठेवलं आणि ओटा मस्त असा धुवायला घेतलेला आहे. ओटा हा माझा धुतल्याशिवाय मला कुठल्याही गोष्टीची चैनच पडत नाही, कारण नित्यनेमाने ओट्यावरती पाणी आणि दारामध्ये सडा मारलेला असतोच माझा. आणि पाणी मारलेलं ते सगळं खराट्याने काढून घेतलं. त्यानंतर बघा मॉपने सगळं असा ओटा कोरडा करून घेतला. खरं तर पापड्या मी इथं नाही घालणार, इथंसुद्धा दिवसभर ऊन येतं, पण पापड्या मी टेरेसलाच घालणार आहे. कारण काय होतं, टेरेसला दिवसभर अक्षरशः दिवस मावळेपर्यंत ऊन राहतं आणि पापड्या मस्त अशा खडखडीत सुकतात. त्यामुळे पापड्या हे टेरेसलाच वाळू घालणार आहे, म्हणजे करणार आहे. आणि मला ऊन जमत नाही, मला अजिबात म्हणजे कसलंच ऊन जमत नाही. मी जरा एक तासभर जरी कुठं जाऊन आले तर दिवसभर माझं डोकं दुखतं. त्यामुळे मला उन्हाचं काहीच कुठलंच काम होत नाही. मी दिवसभर घरामध्ये कितीही कामं करेल, अक्षरशः न थकता दिवसभर काम करेल, पण मला उन्हात जर कुणी जायला सांगितलं तर मला अजिबात जमत नाही. त्यामुळे मी उन्हाच्या आधी हे सगळं उन्हाळकाम जे आहे ना ते असंच रोज लवकर लवकर उठूनच मी उन्हाळकाम करणार आहे, जेणेकरून आपल्याला उन्हाचे चटकेसुद्धा लागणार नाहीत, कारण आपल्याला तर सोसत नाही. तर इकडे सगळं माझं मस्त असं बघा स्वच्छ धुवून झालेलं आहे पोर्च वगैरे. आता फक्त घालायची राहिलेली आहे. नित्य दिनचर्येमधला एक महत्त्वाचा भाग म्हणजे माझी दारामधली सुंदर आणि सुरेख रांगोळी. दारामध्ये रांगोळी घातल्याशिवाय मला चैन पडत नाही. माझी नित्यनेमाने रोजची दारामध्ये रांगोळी असते, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि दारामधल्या रांगोळीचं एक खूप महत्त्व आहे बघा ताईंनो. रोज दारामध्ये रांगोळी छोटी का होईना पण काढली पाहिजे. आता तुम्ही बघतच असाल, मी नेहमी माझ्या दारामध्ये छोटीशीच, अगदी छोटीशीच रांगोळी असते, पण नित्यनेमाने माझ्या दारामध्ये रांगोळी काढलेली असते, न चुकता, एकही दिवस न चुकता. तर बघा अशा पद्धतीनं जर आपण रोज नित्यनेमाने दिनचर्या ठेवली. आता बऱ्याच ताई म्हणतात की आम्हाला वेळ मिळत नाही दारामध्ये रांगोळी काढायला, पण वेळ प्रत्येक गोष्टीला असतो. वेळ आपण काढला की वेळ मिळतच असतो. आणि दारामध्ये रांगोळी जर तुम्ही काढली नाही तर तुम्ही सुंदर किती पण घर ठेवा किंवा तुमचा कोटीचा बंगला असू द्या, त्या घराला अजिबात शोभा नाही. ज्या दारामध्ये रोजच्या रोज नित्यनेमाने उंबऱ्याची पूजा आणि दारामध्ये छान अशी छोटीशी का होईना पण सुरेख रांगोळी काढली तर बघा तुमच्या बंगल्याला किंवा तुमच्या घराला शोभा आहे. बरेच जण मी असे म्हटलेले ऐकलेलं आहेत की आम्ही रांगोळी काढत नाही किंवा आम्हाला एवढा वेळ नसतो आखीव रेखीव रांगोळी काढायला.
तर आखीव रेखू रेखीव नका काढू, पण छोटासा छाप का होईना पण तुम्ही दारामध्ये टाका. रांगोळी दारामध्ये काढलेल्याचे खूप सारे महत्त्व आहे. मी तुम्हाला सांगते ना की तुमचा कोटीचा जरी बंगला असला तरी त्याला काहीच उपयोग नाही जर तुमच्या दारामध्ये सुंदर अशी छोटीशी का होईना पण रांगोळी असलीच पाहिजे. उंबऱ्याची पूजा ही रोज नित्यनियमाने केलीच पाहिजे. रांगोळी ही लक्ष्मी कारक आहे, लक्ष्मीचंच प्रतीक आहे. दारामध्ये सुंदर सुरेख रांगोळी बघून सुद्धा लक्ष्मी प्रसन्न होत असते, म्हणूनच आपल्याला दारामध्ये रोज नित्यनियमाने रांगोळी काढली पाहिजे. तर बघा माझी छोटीशी उंबऱ्यावरती रांगोळी आणि दारामध्ये छान अशी छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे. आता मी सगळं झाल्यानंतर आता मी पाण्याला आदन आले का ते बघते आणि त्यानंतर बघा आता तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने तुम्हाला दिसतोय तो पातेल्यामध्ये शाबू आणि ते बटाटे. तर बटाटेसुद्धा सगळे साल काढून झालेले आहेत. बटाट्यांची साल काढून घेतली आणि पाणीसुद्धा उकळलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेते, मीठ टाकून घेते आणि त्यानंतर हे हे जे मिश्रण आहे ना ते हे एकत्र करते, म्हणजे गरगटते. तर आता बघा तुम्हाला मी सांगितलं होतं की जसं की मी सगळ्या गोष्टी अंदाजाने करते. शाबूसुद्धा अंदाजेच घेतला होता, दुकानातला होता त्यामुळे मोजून मापून घेतला नाही. पाणीसुद्धा अंदाजे अर्ध पातेलं पाणी ठेवलं होतं, त्यातलं एक पातेलं मी काढून घेतलेलं आहे. बटाटेसुद्धा दीड किलो किंवा पा दोन किलो बटाटे असतील, ते सुद्धा मोजलेले नाहीत. तर असंच अंदाजानेच मी हे जे आहे ते केलेलं आहे आणि मीठसुद्धा अंदाजे टाकते. तर बघा आत्ता मीठ टाकलेलं आहे मी, तेवढं मीठ कम म्हणजे पुरेल नाही पुरेल सांगता येत नाही. ज्यावेळेस आपण शाबू आणि म्हणजे बटाट्याचा खीस टाकू त्यावेळेस परत एकदा चाकून बघायचं, जर कमी जास्त वाटलं तर पुन्हा टाकायचं. चिली फ्लेक्स आता माझ्याकडे मिरच्या आहेत, लाल मिरच्या, तर त्यासुद्धा मी मिक्सरमधून बारीक करून घेतल्या आणि ती टाकून घेतलं, जेणेकरून पापड्या खायला पण चवदार लागतात. आणि कसं होतं थोडं का होईना पण तिखट पापड्यांमध्ये असलं की उपवासाला पापडी खातानासुद्धा जरा बरं वाटतं, कारण उपवासा दिवशी कुठल्याच गोष्टीला चव नसते. त्यामुळे थोडीशी का होईना पण मिरची पावडर किंवा तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा केली तरी चालेल. अगदी कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे आणि ही रेसिपी अगदी नवीन करणारे म्हणजे नवशिक्या जरी मुली आहेत ना त्यांनीसुद्धा सहज पहिल्यांदा केली तर ही परफेक्ट प्रमाण हे आहे ना व्यवस्थित असं जमतं. मग आणि मग म्हणतात शाबूच्या पापड्या कधीच बिघडत नाहीत ताईनो, कारण ही खूप सोपी रेसिपी आहे. ह्याच्यात बिघडायचा काय प्रश्नच येत नाही, ह्याला मेजरमेंटची काहीच गरज नाही ताईंनो. मी आता तुम्हाला सांगितले की मी शाबू मोजून घेतलेला नाही ना मी बटाटे मोजून घेतलेले नाही ना मी पाणीसुद्धा मोजून टाकलेलं नाही. पाणीसुद्धा मी अंदाजे अर्धा पातेलं पाणी ठेवलं होतं. शाबू तुम्ही बघू शकता पातेल्यात भिजवलेला तेवढा दीड किलो असेल किंवा एक किलो असेल काही सांगता येत नाही.
आणि बटाटे आणि शाबू म्हणजे बटाटेसुद्धा दोन किलो किंवा दीड किलो असतील म्हणजे अंदाजेच. बटाट्याचे सगळ्याचे साल वगैरे काढून घेतली, बटाटा खिसून दोन तीन पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर आता मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकून त्यानंतर मिरची पावडर जी बारीक केली होती ती टाकलेली आहे. त्यानंतर हा शाबू टाकून घेते, हा शाबू भिजवलेला आहे. आणि मस्त असं ह्याला काहीच गरज नाही, जर थोडंसं पा तुम्हाला घट्ट वाटत असेल तर ते उकळलेलं गरम पाणी आहे ना ते थोडंसं टाकायचं. तर मी तसंच केलेलं आहे, म्हणून मी एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते सगळं बाजूला काढलं. आणि जेवढं आपल्याला लागणार आहे आपल्याला अंदाज कळतोच की आपले एवढे एवढा शाबू आहे, त्यामुळे एवढा शाबू टाकलेला एवढं पाणी परफेक्ट होतं, त्यामुळे पातळ व्हायची गरजच नाही लागत ह्याला. बरोबर माझं प्रमाण जे आहे ना मी घेतलेलं कुठलंही मोजून मापून न घेतासुद्धा माझं व्यवस्थित झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं घट्ट वाटत होतं मला, तर मी ते पाणी उकळलेलं आहे ना ते थोडंसं टाकलं, एक ग्लास दीड टाक ग्लास ग्लासभर तर टाकला असेल, ग्लास किंवा दीड ग्लास टाकलं. त्यानंतर आता बघा ह्याला तीन वाफा येऊ दिले आणि मस्त शिजवून घेतलं. अगदी शाबू ट्रान्सपरंट दिसेल एवढं शिजवून घेतलं आणि त्यानंतर वरती पापड्या घालायला गेले. आता तोपर्यंत बघा मी काय काय करून घेतलं, भाजी करून घेतली कारण डबा करायचा होता मिस्टरांचा. तर पावणे सातची वेळ आहे, डबा करायचा होता, त्यामुळे मी भाजी वगैरे करून घेतली. म्हटलं हे पीठ शिजेपर्यंत आपल्याला भाजी करून घेतली, पीठ मळून घेतलं, जेणेकरून हे करून आलं की मग मला चपात्या करता येईल आणि त्यांना डबा देता येईल. ह्यासाठी मी हे नियोजन केलं आणि एवढी कामं पटापटा उरकून घेतली आज फक्त ह्या पापड्यासाठी. आणि आटास कशाचा होता की उन्हामध्ये आपल्याला जमत नाही, तर उन्हाच्या आधी पापड्या घालून खाली आलं पाहिजे असा ह्यासाठी आटास केला होता, एवढ्या पहाटे उठायचा. तर बघू शकता आपलं व्यवस्थित असं परफेक्ट शिजलेलं आहे, शाबू ट्रान्सफर झालेला आहे आणि इतक्या परफेक्ट पापड्या झालेल्या आहेत. तर आता मी निम्मं एका पातेल्यामध्ये घेऊन आले पीठ, कारण एवढं ओझं आणता येणार नाही म्हणून, कारण गरम असतं हे, पडलं बडलं तर आपल्या पायावरती भाजू शकतं किंवा काय, म्हणून मी आणलेलं नाही. समर्थ तर वरतीच झोपलेला होता, त्यालासुद्धा उठवलं आणि म्हटलं चल छोटासा व्हिडिओ काढ. त्याचा अंथरूण बघू शकताय तुम्ही, शेजारी चटई टाकलेली आहे ना, तिथे तो झोपला होता आणि त्याला उठवलं पटकन आणि छोटासा व्हिडिओ काढायला लावला तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी. आणि बघू शकता इकडे पटापटा अगदी इतक्या पटपट होतात ना ह्या पापड्या, बघू बघू शकताय तुम्ही, पापडीलासुद्धा जास्त काही करायची गरज लागत नाही, एका पळीत बरोबर एक पापडी व्यवस्थित अशी बनते. परफेक्ट मेजर झालेला आहे, न काय कुठलंही मोजून मापून घेतलेलं नाही ताईंनो. म्हणूनच मी नेहमी सांगते की आपण आपल्या डोक्याने करायचं, जास्त रेसिपी बघत बसायचं नाही. काय होतं माहिती आहे का, इकडची तिकडची रेसिपी बघत बसत बिघडून जातं, त्यामुळे आपल्याला जसं येतं आहे तसंच आपण आपल्या डोक्याने करत राहायचं. माझं नेहमीचं जे आहेत ना अशाच पद्धतीने मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना मी अंदाजानेच करत असते. जसे का कुरडया असो किंवा हे असो किंवा कुठलंही काही असो, कुरडयाचंसुद्धा तसंच असतं बघा, म्हणजे अंदाजेच असतं सगळ्या गोष्टी. कुरडयाचं कसं जेवढं पातेलं चीक आहे तेवढंच पातेलं पाणी ठेवायचं, थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं, त्यातलं काढून ठेवायचं आणि त्याच चिकामध्ये म्हणजे तेवढ्या पाण्यामध्येच कुरवड्या ज्या आहेत ते व्यवस्थित परफेक्ट होतात. तर ह्याचंसुद्धा तसंच आहे. कुठलीही गोष्ट परफेक्ट असं हे करायचंच म्हणलं ना तर आपण आपल्या डोक्याने करायची. जास्त करून रेसिपी बघत बसलं यूट्यूबवरती तर कन्फ्यूज होतं बऱ्याच वेळा आणि आपलं बिघडूसुद्धा शकतं. त्यामुळे अशा पद्धतीनं व्यवस्थित अशा छान छान सुंदर पापड्या केलेल्या आहेत. साडेतीनला उठायचा आठ तास फक्त ह्याच्यासाठी होता ताईंनो की मला ऊन लागू नये आणि उन्हाचं मला कुठलंही काम होत नाही. बरोबर मी सातला वरती आलेले आहे, कोवळं कोवळं ऊन पडलेलं आहे. एक गोष्ट मला करायची होती की सूर्याला जल अर्पण करायचं राहून गेलं. तर सकाळी इतक्या लवकर पहाटे उठून इतकी छान सकाळी ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा केली, पण सूर्याला जल अर्पण करायचं राहिलं ह्या पापड्याच्या सगळ्या घाई गडबडीमध्ये. तर असो आजच्या दिवस काही हरकत नाही. आता उद्यापासून जर मी रोज ह्या टायमिंगला उठले तर नक्कीच सूर्याला जल अर्पण करेल. इकडे बघू शकता माझ्या सगळ्या व्यवस्थित अशा पापड्या घालून झालेल्या आहेत आणि आत्ता वाजलेला आहे टायमिंग आहे बघा. म्हणजे मी आठला खाली आले, तोंड वगैरे धुतलं आणि म्हणजे थोडंसं ऊन लागत होतं त्यामुळे तोंड वगैरे धुतलं आणि बरोबर बघा माझं सव्वा आठला जे आहे ते मी माझं सगळं उरकून खाली आले. तर टायमिंग सांगते तुम्हाला, आठ दहा झालेले आहेत. आता मी घेतलेला आहे स्वयंपाक करायला. स्वयंपाक म्हणजे भाजी तर झालेली आहे, चपात्याचं पीठ मळून ठेवलं होतं की तुम्हाला सांगितलंच आहे मी. आता समर्थला चहा करून देते आणि मग मी पटकन चपात्या करून घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.